चार हजार आठशे एकोणवद रुपया तो शेतकऱ्याला मिळावा यासाठी हमी तालुक्यात उघडावे आणि शेतकऱ्याला जर हमी वगैरे तर व्यापारी बेभाव त्यांचे हे करतील सोयाबीन खरेदी करतील यामुळे शेतकऱ्याचा फायदा होण्यासाठी शेतकऱ्याला एक चांगली दिवशी हमी भाव केंद्र जास्तीत जास्त उघडावे अशी आमची विनंती आहे तालुका काँग्रेस आहेत संदर्भात आपण निवेदन दिलेलं आहे उस्मानाबाद तालुका का काँग्रेस कमिटी तर्फे सोयाबीन हमीभाव केंद्र धाराशिव तालुक्यात जास्तीत जास्त केंद्र आणि राज्य सरकारने वाढवेल ह्याबाबत आपण निवेदन दिलेलं आहे कारण ह्या वर्षी सोयाबीनचं उत्पन्न चांगलं होणार आहे आणि शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळावा म्हणून आम्ही हमीभाव केंद्र वाढवावी असं आम्ही शासनाला आणि कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे कारण का जर हमीभाव केंद्र नाही वाढले तर व्यापारी बेभाव किंमत सोयाबीनची हे करतील खरेदी करतील त्यामुळं आम्ही शेतकऱ्यांना फायदा व्हावा आणि शेतकऱ्यांना त्यातून त्याच्या कष्टाला मोल मिळालं पाहिजे आणि त्याच्या कष्टाचा फायदा हा त्याला मिळाला पाहिजे म्हणून हमी भाव केंद्र उघडावे असं आम्ही शासनाला मागणी केलेली आहे शासनाला के के खंडू भाव ना ना केंद्राला नाही उभं केलं तर पुढच्या आंदोलना शासनानं जर नाही उभं केलं तर आम्ही तीव्र आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न करणार शंभर वगैरे दिलं नाही कसं अल्टिमेटम वगैरे दिलं नाही